नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार झटकीपट पंधरा मिनिटामध्ये पनीर मोदक, तीही तीन साहित्यामध्ये. बाकी छान असे मोदक झाले तर रेसिपीला सुरुवात करू. एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये एक चमचा तूप टाकायचं आणि लो टू मिडियम गॅस करायचा. मोठा गॅस करायचा नाही, लो टू मिडियम गॅसवरती सारखं परतत राहायचं. त्यामुळे चार चमचे पिठी साखर टाकायची, चार चमचे दूध पावडर टाकायची आणि सारखं मिक्स करत राहायचं. पिठी साखर टाकायची, मोठी नॉर्मल जर साखर टाकली तर जास्त पाणी सुटते, त्यामुळे जास्त टाईम लागते आपल्याला. आणि पिठी साखर टाकली की पाणीही कमी सुटतं आणि पटकन असं होतं मोदक. बाप्पाच्या आगमनासाठी असे मोदक बनवायचे. टाईम नसला की पटकन असे पंधरा मिनटामध्ये होते, तर जास्त टाईमही लागत नाही. साखरेला पाणी सुटलेलं आहे, जवळ साखरेचं पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं, पूर्ण पनीरचा कच्चेपणा जाईपर्यंत. लो टू मिडियम गॅसवर करायचं, म्हणजे सहा ते सात मिनटामध्ये तयार होतं. तर आणि सारखं मिक्स करत राहायचं. असं मिक्स करायचं बंद करायचं नाही. मिक्स करायचं बंद केलं तर खाली करपण्याची शक्यता असते. बुडाला जर करपलं तर पनीरचं पूर्ण स्वाद बदलतं आहे, त्यामुळे सारखं मिक्स करत राहायचं. मग पूर्ण पाणी साखरेचं ॲब्झॉर्ब झालेलं आहे, आपल्याला असंच मिश्रण पाहिजे. गॅस बंद करायचा. गॅस बंद करून दोन ते तीन मिनटासाठी परतून घ्यायचं, कारण पॅन गरम आहे त्यामुळं. आणि थोडीशी विलायची पावडर टाकायची. विलायची पावडर टाकून पण मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झालं, विलायची पावडर टाकून एका प्लेट घेतली, प्लेटामध्ये टाकून घ्यायचं थंड करण्यासाठी. हे थंड करून घ्यायचं, पूर्णपणे थंड करायचं नाही, थोडंसं नॉर्मली गरम राहून द्यायचं. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून तीन ते चार बॅचमध्ये वाटून घ्यायचं. ते पण असं एकदम बारीक वाटायचं नाही, एक सेकंदासाठी मिक्सरमधनं फिरून घ्यायचं. असं थोडं रवाळ टेक्स्चर राहायला पाहिजे. रवाळ टेक्स्चर राहिले म्हणजे खूप छान असं दिसत मोदक आणि चवीला बी खूप छान लागतात. तीन ते चार बॅचमध्ये असे वाटून घेतले आहेत. चार ते पाच काजू घेतले बारीक कापून, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. हा हाताने मिक्स करतं, हाताने मिक्स केलं म्हणजे एकसारखं मिक्स होतं आहे. मग मिक्स झाले, मोदका साचा घ्यायचा आहे, मिडियम साईजचा साचा माझ्याकडे, तुम्हाला यापेक्षा छोटा असा छोटा घ्यायचा, म्हणजे मोदक भरपूर असे होतं. थोडंसं आतमधनं तूप लावून घ्यायचं, तूप लावल्यावर मोदक चिटकत नाही तर. आणि थोडं थोडं सारण भरून दाबून दाबून भरायचं, म्हणजे चांगला मोदक निघत आहे. असं आदर भरायचं नाही, आदर भरलं तर मोदक चांगला होत नाही. तेव्हा असं पहिलं चौकून कडं ते दाबून घ्यायचं, मग मध्ये सारण भरून मोदक तयार करून घ्यायचा. झटकीपट होते, टाय जास्त टाईमही लागत नाही. पंधरा मिनटामध्ये आपले पनीर मोदक तयार होते. तर आणि पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये टिकायचं. किती छान असा मोदक झालेला आहे. सगळे मोदक असेच करून घेणार आहेत. सगळे मोदक करून झाले तर त्यावरून थोडंसं चांदीचा वर्क लावायचा. ऑप्शनल आहे, नाही लावलं चालतं आहे, पण दिसायला छान दिसतंय त्यामुळे लावायचं. की छान असे मोदक झाले तर झटकीपट पंधरा मिनटामध्ये. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.